हाय, मी तुमची किरण. फॅमिली आणि बरंच काहीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे संडे आणि आज मी घरी आहे आणि आज माझी दोन्ही मुलं आमच्या मागे लागलेत की मम्मी गार्डनला घेऊन चल, पप्पांना बोल गार्डनला घेऊन चालायला. आणि येऊन एक तास झाले आम्ही गार्डनमध्ये आणि माझा बारका अजिबात निघत नाहीये. तो काय करतोय बघा. काय करतोयस तू?
बॉडी बनवते.
तो बॉडी बनवतोय. हे केल्यावर बॉडी बनते का?
हा,
मग तू तर जेवण करत नाहीस, किरकिर करतोस.
पण बॉडी बनते तरी पण.
याने बॉडी बनते.
हा,
अजून काय काय करायचंय तुला?
मला अजून काहीच नाही. मग घरी जायचं, मग घरी जायचं.
घरी जायचंय? मग चल लवकर उतर.
हा, मला कोणी
तो बोलतो घरी जायचंय, पण तो अजिबात घरी उतरत नाहीये. बघू आपण, थांब बघ इथे.
तुला पण
माझा मोठा मुलगा म्हणतोय मम्मी मला पण रेकॉर्ड कर. मोठ्या मुलाला पण दाखवते मी.
दादा, मला पण करायचंय. दादा उतर ना, दादा उतर ना,
जायचंय तुला?
ए उतर ना दादा.
उतर रे, उतर, चल, लागेल त्याला.
अरे एकाने कर ना. नको, एकाने नाही, मला दोन्ही करायचं.
येतं तुला? पाय दुखणार नाही का? बस झालं आता.
चला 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 चला, बस झालं.
दादा
पियुष येतं.
पहिले हे लावायचं.
ए देवांश, ए देवांश, देवांश हाय कर. ए देवांश हाय कर, हाय कर, इकडे बघ. हॅलो ना, इकडे बघ. अरे हाय कर, हाय इकडे बघ रे राजा, हाय कर,
हाय हाय.
हाय. खेळण्यात बिझी. तू दुस तू दुसऱ्या ठिकाणी बस.
मला होतो.
मनाली हाय कर, दादा हाय करा.
ए लागेल ते.
गार्डन मध्ये माझ्या रियांचा छोटा मित्र आला आहे, तो थर्ड फ्लोअरला असतो, देवांश. तो पण आला आणि रियांश पण आहे. सगळे मिळून खेळतायत आणि त्यांना अजिबात घरी जायचं नाहीये. हे बघा, हे बघा,
ते मी ते करतो बाप्पा, असं वाटतं ना.
देवांश, ते लहानांचं नाहीये बाळा, मोठ्यांचं आहे ते. काका आहे बघ, ते काका करतात.
जायचं घरी.
नाही, एकावरती.
हे बघ, मोठ्यांचं आहे ते. हे बघ,
एक घे, तू एक घे. मला माझं बघ.
दादा शूट होतंय हा. <laughs> चला, आजच्या दिवसासाठी एवढंच. बाय. दोघंही गार्डन मधनं निघालेत. ओय,
बाय.
निघाला एकदाचा.
हाय.
आम्ही चाललो आता घरी.
पप्पा, पाणी पाहिजे.
चला, बाय.